गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भाळवणी शाखा क्रमांक 2 वर प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनामुळे शेतकरी प्रचंड संतप्त झाला असून शेकडो शेतकऱ्यांनी फळवणी चौक 91 मैल येथे सकाळपासून आंदोलन सुरू केले. भाळवणी शाखा क्रमांक 2 वर एकूण 17 पाणी वापर संस्था असून सर्वांना उन्हाळा हंगामासाठी कोटा निश्चित करून दिलेला असताना देखील 8 तारखेपासून मुख्य कॅनल कोरडा पडलेला आहे. शेतकऱ्यांनी शाखा अभियंता चक्के यांना घेराव घातलेला असून पाणी येऊ द्या तरच तुम्हाला सोडतो अशी आक्रमक भूमिका सर्वांनी घेतली आहे. वेळापूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक रेगुडे यांनी आचारसंहिता असल्याने आंदोलन करता येणार नाही म्हणून समजूत घालण्याचा प्रयत्न केला तरी संतप्त शेतकऱ्यांनी वरिष्ठ अधिकारी यांना बोलावून कशा पद्धतीने आमचे इरिगेशन होणार आहे हे स्पष्ट करा, अन्यथा आम्ही जागा सोडणार नाही अशी ठाम भूमिका घेतली आहे. यावेळी नागेश काकडे, दीपक पवार, सुरेश देठे, विजय पवार, दीपक गवळी, विजय शिंदे व शेकडो शेतकरी उपस्थित होते.
आज ही माणूस तो काय उपयोग आहे? पाणी इथनं दिल्यावर ही नियोजन करणार, पण या ठिकाणी पाणी आणून द्यायची याची जबाबदारी आहे, ती माणूस जागेवर नाही. बोगदा पडला 5 तारखेला, ही माणसं 30 तारखेपासून गायब आहे.
वरिष्ठाचं म्हणणं आहे आमच्या कॅनलमध्ये पाणी सोडायचं काम आहे, खालचं नियोजन करायचं, खालच्या अधिकाऱ्याचं काम आहे. मग आम्ही कोणाकडे न्याय मागायचा का इथंच मारायचं खाली?
30 तारखेपासून माणूस जागेवर नाही साहेब.
ते सांगतील की त्यांच्याकडे गेल्यावर.
मग ह्याला ठेवला म्हणजे ती बाकी
पण ते कुठं आहे फिक्स जागा नाही ना त्यांची.
या अधिकाऱ्याला
सगळं बंद आहे, माळशिरस फलटण सगळं स्विच ऑफ आहे.
या अधिकाऱ्याला आमच्या
बघा ना, त्यांना म्हणा तुमच्यामुळे कायदा व्यवस्था बिघडायला लागली, या इथं म्हणावं.
किती वेळा झालं साहेब, एकदा बी आलं नाही ते अजून.
काय परिस्थिती उद्भवली? मागचा उन्हाळा साहेब जळलाय, ह्या वर्षी पण तीच परिस्थिती आणली.
पाणी आल्यावर बी दडपशे, पाणी नसल्यावर बी दडपशे.
बरं, तुम्ही कोटा देताय म्हणल्यावर कोटा या पद्धतीनं आम्ही खाली शेतकऱ्याला सांगतो एवढा कोटा, एवढं शेत करा, बागायत करा. त्या लोकांनी बागायत केलेलं आहे त्या भरोश्यावर.
असं काय झालं काय, कोटा संपलाय आणि वर जास्त पाणी आम्ही मागतोय असं काय?
आम्ही काय मागतोय वगैरे असं काही
अहो, हे देतच नाही ते पाणी, यांचं कसं झालंय?
ह्या लोकांच्या चुकीमुळे तर बिघडतंय ना नियोजन.
खाली नाही जाय.
तुमचं तिसरी वेळ आहे इथे यायची, हाय का नाही? तुमच्या सांगण्यावर आम्ही आहे घालतोय, जातोय निघून. काय सांगणार?
पडला होता.
बोगदा.
बोगदा पडला होता, त्याची दुरुस्ती झाली ना आता.
साहेब, ही लय पुढची आहे, ती तिथं जाऊन आले ती बोगद्यावर.
जाऊन बघून आलोय. आता पाणी काल पूर्ण झालंय, पाणी सोडलंय काल.
बोगदा केवढा फुटला तिथं?
धरणाच्या दारावर जाऊन उभं राहून, ऑफिसला जाऊन भेटून आले ती सगळी.
खेकड्याचं कुलूप बंद करा, किती वेळ
नाही होतं ते झाले की 2-3 दिवस फ्लक्च्युएशन आलं मान्य आहे.
अधिकृत कायदेशीर कोटा ह्यांनी दिलेला आहे साहेब आम्हाला.
इरिगेशन सुटलंय.
असं काही नाही की बाबा काय आम्हाला एक्स्ट्रा पाणी पाहिजे.
आम्ही न्याय मागणं चुकीचं असेल तर तुम्ही ऍक्शन घ्या, आमची काही अडचण नाही.